आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार आयुष्मानिनी सम्राट नलिनी गौतम प्रज्ञासूर्य सव्वीसाव्या रजत महोत्सवे जन्मस्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ नगरीचे रहिवासी सध्या विनोबा भावे कॉलनी बेतलहेम नगर मिरज इथे वास्तव्यास असलेले माझे अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता प्रज्ञासूर्य सर व कन्या महाविद्यालय मिरजेच्या पर्यवेक्षिका प्राध्यापक नलिनी गौतम प्रज्ञासूर्य यांचा सुपुत्र महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला दिनांक तीस एप्रिल दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी आपल्या वडिलांच्या नावाने वसविलेल्या जयसिंगपूर नगरीत जन्म घेऊन इमॅन्युअल इंग्लिश स्कूल सांगलीमध्ये दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले त्यानंतर शांतिनिकेतन पॉलिटेक्निक माधवनगर येथे डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर पदवी प्राप्त होऊन वॉलनेसवाडी येथील संजय भोकरे पॉलिटेक्निक सेंटरमध्ये बॅचलर ऑफ मेकॅनिकल इंजिनियर पदवी प्राप्त केली त्यानंतर अनुभवासाठी मिरज एम आय डी सीमध्ये शीतल इंडस्ट्री ते जगदीश इंडस्ट्रीमध्ये क्वालिटी इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत राहून आज राजकोट गुजरात इथे शाईन इंजिनिअरिंगमध्ये कार्यरत आहेत आयुष्मान अजिंक्य सिद्धार्थ आयुष्य तेजस्विनी तेजस्विनी पीपी ब्युटीक संचालिका प्रतिभा परिवारातर्फे मनापासून हार्दिक शुभेच्छा पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर